अनपेक्षित लग्न भाग -१. एक अतिशय देखणा मुलगा काळा चष्मा आणि त्याच्या 3 पीस बिझनेस सूट घातलेला कोर्टाच्या पायऱ्या उतरत होता. त्याच्यासोबत असलेली एक मुलगी, तिच्या डोळ्यात अश्रू होते. ती पायऱ्या उतरत होती आणि तिने कुठेतरी हरवली होती. जणू काही तिने सर्वस्व गमावले आहे आणि तिच्याकडे काहीही शिल्लक राहिले नाही. मुलीच्या कपाळावरचे शेंदूर, गळ्यात मंगळसूत्र आणि दोघांचे गळ्यात असलेले हार पाहून कळत होते की त्यांचे नुकतेच लग्न झाले आहे. तेवढ्यात तो मुलगा गाडीजवळ पोचला. दार उघडले आणि एक विचित्र हास्य करत मुलीकडे पाहून तो म्हणाला, "Congratulation Miss Reva Sharma, Mrs Reva Vansh Singhania झाल्याबद्दल. आता घरी जाऊया, गाडीत बसा." आणि हे सांगताच त्याचे हास्य वाढतच गेले. रेवाने त्याच्याकडे रागाने पाहिले आणि म्हणाली, "माझे आयुष्य उद्ध्वस्त करून तुला काय मिळाले? माझ्यावर जबरदस्तीने हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून जे 6 महिन्यांनी संपणार आहे. मग मीच का? सर, मी तुमची सेक्रेटरी होते आणि अजूनही आहे, पण तुमच्याबद्दल मला जो थोडासा आदर होता तो आता कमी झाला आहे. तुम्ही कदाचित आधी प्लेबॉय वाटला असाल किंवा मी म्हणते तुम्ही होता आणि अजूनही आहात, पण तुम्ही माझे कधीही काहीही वाईट केले नाही. पण आता तुम्ही जे केले ते चुकीचे नाही, तो गुन्हा आहे. मी दुसऱ्या कोणाशी तरी लग्न करणार होते, पण तरीही तुम्ही मला ह्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसाठी भाग पाडले. ह्यासाठी मी तुमचा खूप द्वेष करते मिस्टर वंश सिंघानिया, आणि कदाचित मी आयुष्यभर असेच द्वेष करत राहीन. रेवा वंशकडे बोट दाखवत होती. तिचे बोलणे ऐकून वंशने तिच्याकडे बोट दाखवले आणि तिला जवळ ओढले आणि हळुवारपणे तिला सांगितले, "तुला हवं तितकं माझा तिरस्कार कर, मला काही फरक पडत नाही, कारण हे नातं 6 महिन्यात संपणार आहे. तोपर्यंत ते शांतपणे जग आणि कोणतेही नाटक करू नको. शेवटी मी हे फक्त माझ्या कुटुंबासाठी केले आणि मी तुला कारण सांगितले आहे. जर तुला अजूनही मी चुकीचे वाटत असेल तर तो तुझे विचार स्मरणीय आहे." कारण वंश सिंघानिया स्वतःला स्पष्टीकरण देणे आवश्यक मानत नाही. आता चल. आणि असे म्हणत त्याने अचानक रिवाचा हात सोडला आणि तिला गाडीत बसण्याचा इशारा केला. रिवाने त्याच्याकडे रागाने पाहिले आणि गाडीत बसली. वंशही तिच्यासोबत बसला. त्यावेळी दोघांच्याही मनात काही गोष्टी चालू होत्या. खिडकीतून बाहेर पाहत असलेला वंश मनात म्हणाला, "मला माफ कर रिवा, मला माहीत आहे की तू इतर मुलींपेक्षा वेगळी आहेस.
खूप वेगळी आहेस. म्हणूनच मी तुझ्यासोबत कधीही माझ्या मर्यादा ओलांडल्या नाहीत. तू माझ्यासोबत काम करत असताना देखील मी तुझ्यासोबत असे काही केले नाही आणि आताही करणार नाही. पण तुला हे समजून घ्यावे लागेल की लग्न ही माझी नाईलाज आहे. मला माहीत आहे की तू कदाचित आता मला जास्त वेळ साथ देऊ शकणार नाही, पण मला तुझ्यासोबत किमान 6 महिने तरी राहावे लागेल. म्हणूनच मी तुला त्या करारावर सही करायला भाग पाडलं, जेणेकरून तू 6 महिन्यानंतर मोकळे राहशील. कारण माझ्या नाईलाजामुळे मी तुझे आयुष्य कायमचे उद्ध्वस्त करू शकत नाही. पण मी काय करू शकतो? मी गर्विष्ठ महान वंश शिंगानिया आहे. तो त्याचं चुका लक्षात आल्यानंतरही कुणालाही मान्य करू शकत नाही. जरी मी अपराधीपणाने मेलो तरी. शेवटी ती माझी सवय आणि माझा स्वभाव दोन्ही आहे आणि दोन्ही अशा गोष्टी आहेत ज्या कधीही बदलत नाहीत. म्हणून तुझा द्वेष योग्य आहे आणि ही माझी असहायता आहे. हे बोलताना त्याच्या चेहऱ्यावर एक छोटेसे हास्य उमटले, जे त्याच्या पश्चाताप आणि असहायता स्पष्टपणे प्रतिबिंबित करत होते. दुसरीकडे रेवाचे डोळे सतत अश्रूंनी भरलेले होते आणि ती मनात म्हणत होती, परिस्थिती खूप बदलली आहे वन सर. आता मी ज्या दिवशी पहिल्यांदा तुमच्या ऑफिसमध्ये आले त्या दिवसाला शाप देते. काश त्या दिवशी आपली भेट नशिबात झाली नसती तर आज हे सर्व घडले नसते. तुम्ही माझे आयुष्य एका दिवसात उद्ध्वस्त केले. हे विचार करत असताना तिचे हृदय खूप दुखू लागले आणि ती जुन्या आठवणीमध्ये हरवून गेली. 3 महिन्यापूर्वी शिंगानिया ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे ऑफिस, मुंबई. रिवा बाहेरच्या भव्य ऑफिस इमारतीकडे पाहत होती आणि स्वतःशीच म्हणाली, अरे बाप्पा, प्लीज आजच मला नोकरी मिळवून द्या. तिथे खूप चांगली नोकरी आहे आणि मला त्याची खूप गरज आहे. आज तुमच्या ह्या भक्ताला निराश करू नका. अशा म्हणत तिने शांतता राखली. वर पाहिले, हात जोडले आणि हळूहळू ऑफिसमध्ये गेले. आत जाताच तिने तिच्या मनगटावरील घड्याळाकडे पाहिले आणि अचानक ती म्हणाली, अरे देवा, मला उशीर झाला आहे. लवकर चल रिवा, तुला इंटरव्ह्यूला उशीर होईल. तर आजच तुला ते बाहेर काढेल, तेही इंटरव्ह्यू न देता. आणि हे बडबडत ती पुढे चालू लागली आणि तिच्या बॅगेतील सामान तपासू लागली. तेवढ्यात ती तिच्या पुढे चालणाऱ्या एका माणसाशी टक्कर मारली. तिचा तोल गेला आणि ती जवळजवळ पडणार या भीतीने तिचे डोळे बंद झाले. पण त्या माणसाने तिचा हात धरला आणि तिला पडण्यापासून वाचवले. तो तिच्या चेहऱ्याकडे पाहत विचारात हरवला. शेवटी रिवा होती खूप सुंदर. तिच्या कमरेपर्यंत पोचलेले काळे केस, तिचे दुधाळ पांढरा रंग आणि तिचे नॅचरल गुलाबी गाल आणि ओठ. मेकअप म्हणायला गेला तर फक्त डोळ्यात काजळ आणि चांदीच्या कानातले, एका हातात घड्याळ, दुसऱ्या हातात ब्रेसलेट आणि पांढरा चुडीदार सूट. ती तिच्या साधेपणातही आश्चर्यकारक क्यूट दिसत होती. तिला कळताच की ती पडली नाही. तिने हळूच डोळे उघडले आणि समोर उभा असलेला माणूस तिचा हात आणि कंबर धरून तिला पडण्यापासून वाचवले होते. ती लगेच सरळ उभी राहिली. तिचे केस कानामागे सारले आणि त्या माणसाला सौम्य आवाजात म्हणाले, मला वाचवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि मला माफ करा, मी न पाहता तुमच्याशी टक्कर मारले. बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. मला उशीर होत आहे, नाहीतर मी आणखीन रिक्वेस्ट करत माफी मागितली असती. माफ करा, मला इंटरव्ह्यूसाठी जायचे आहे. असं म्हणत ती निघून जाऊ लागते. तेवढ्यात त्या माणसाने तिला थांबवले आणि म्हणाला, ऐका मिस, मीही आत जात आहे, चला तुम्हाला सोडतो. यावर रिवा हसली आणि ती त्याच्यासोबत चालली. ते चालत असताना त्या माणसाने पुन्हा विचारले, बाय the way, तुम्ही इंटरव्ह्यू कशासाठी देत आहात, तुम्हाला माहीत आहे? रिवा अजूनही पुढे पाहत होती. मग ती म्हणाली, हो, मी मिस्टर वंश शिंगानिया यांच्या सेक्रेटरी पदासाठी इंटरव्ह्यू देण्यासाठी आले आहे. हे ऐकून त्या माणसाच्या चेहऱ्यावर एक डेव्हिल स्माईल उमटले. शेवटी तो दुसरा कोणी नसून आमचा प्रसिद्ध प्लेबॉय वंश शिंगानिया होता. तिचे उत्तर ऐकून वंश मनात म्हणाला, माफ करा मिस, तुम्ही माझ्या टाईपचे नाही आहात आणि तुमच्या कॉन्फिडन्स पाहून असं वाटते की तुम्हाला ही नोकरी मिळेल असे वाटते. तुम्ही सुंदर आहात, पण तुम्ही माझ्या टाईपचे नाही आहात. आणि वंश शिंगानियाला सौंदर्यापेक्षा टाईप आणि वाईब असलेले लोक जास्त आवडतात. म्हणून जर तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये नोकरी मिळाली नाही तर तुम्हाला माझ्याद्वारेही ती मिळणार नाही. असं विचार करत असताना त्याच्या चेहऱ्यावर त्याचा अहंकार स्पष्ट दिसत होता. पण मग रिवा म्हणाली, तसे मी ऐकले आहे की येथील बॉस मिस्टर वंश शिंगानिया कामाच्या बाबतीत खूप उद्धट आहे. तो खूप कामुक आणि पोरींसाठी मरतो. त्याशिवाय त्याला खूप अहंकार देखील आहे म्हणे. जणू काही तो आकाशातून पडलेलं देवदूत आहे. मी ह्या शहरात त्याच्याबद्दल खूप ऐकले आहे. जेव्हा तो माझ्यासमोर येतो तेव्हा मला माझ्या नखांनी त्याचा चेहरा पाडून टाकावासं वाटत आहे, पण मी ते करू शकत नाही, नाईलाज, कारण मला इथे काम करायचे आहे. शेवटी ही एकमेव रिक्त जागा आहे जी मी पाहिली. पण मला त्याच्या हाताखाली काम करायची अजिबात इच्छा नाही, कारण मला स्त्रीवाद आवडत नाही. रिवा सतत बोलत राहिली. शेवटी तिचे व्यक्तिमत्व असे होते की ती काहीही कुठेही विचार न करता बोलायची. ती शुद्ध हृदयाची आणि साधी स्वभावाची व्यक्ती होती. तिचे शब्द ऐकल्यानंतर वंशच्या चेहऱ्यावरील हास्य नाहीसे झाले. त्याची जागा आश्चर्य आणि रागाने घेतली. मग तो मनातच म्हणाला, आता हे काम तूच करशील आणि माझ्यावर विश्वास ठेव. जर तू पहिल्या महिन्यात रडली नाहीस तर मी वंश शिंगानिया नाही. आणि हा विचार येताच त्याच्या चेहऱ्यावर एक सिक्रेट डेव्हिल हास्य उमटले. तेवढ्यात रेवा त्याच्याकडे वळली आणि म्हणाली, अरे बाप्पा, मी खूप वेळापासून बोलत आहे, तुम्ही काहीच बोलले नाही. तुम्ही मला तुमचे नावही सांगितले नाही. चला, तुम्ही सांगण्यापूर्वी मी तुम्हाला सांगते. मी रिवा, रिवा शर्मा. आणि तुमचे नाव काय? असे म्हणत रिवाने हस्तांदोलनासाठी हात पुढे केला. वंश काही बोलण्यापूर्वीच त्याच्या असिस्टंट विथ फ्रेंड दर्श आत आला आणि म्हणाला, वंश सर, तुम्ही आलात हे बरे झाले. मला ह्या महत्त्वाच्या कागदपत्रांवर तुमची सही हवी आहे. प्लीज तुमच्या केबिनमध्ये या. हे ऐकून रेवाचे घारे डोळे आणखीनच विस्फारले आणि तिचे भाव असे होते की जर कापले तर रक्त येणार नाही, जर मागितले तर पाणी मिळणार नाही. तिने वंशकडे आणि नंतर दर्शकडे आश्चर्याने पाहिले. मग तिला लक्षात आले की जेव्हापासून ती वंशसोबत आत आली तेव्हापासून सर्वजण त्यांना पाहण्यासाठी उभे होते आणि आता तिला कळले की तिने कुणाला काय म्हटले आहे, तिने किती मोठी चूक केली आहे हे लक्षात येताच तिने डोळे घट्ट मिटले. तेवढ्यात तिला वंशचा आवाज ऐकू आला. तिच्याकडे पाहत तो हसत म्हणाला, मी तुला इंटरव्ह्यूमध्ये भेटेन मिस पाटर पाटर शर्मा. आणि हो, मी तुला इंटरव्ह्यूसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. मला आशा आहे की तुला नोकरी मिळेल. मी तुझी इंटरव्ह्यू घेण्याची वाट पाहत आहे, पण सध्या मला माफ कर. असे म्हणत तो दर्शसोबत त्याच्या पर्सनल लिफ्टकडे निघून गेला. वंश गेल्यानंतर रेवाने तिच्या डोक्यावर दोनदा थाप मारली आणि म्हणाली, रेवा रेवा रेवा, तू काय केलेस? ज्याच्यासमोर तुला काही बोलायचे नव्हते त्याच्यासमोर तू रामाची गोष्ट सांगितलीस. तुला फक्त खोटे कौतुक करून हरभऱ्याच्या झाडावर चढवायला लावायचे होते, पण तू त्याचे व्यक्तिमत्व त्याच्यासमोर उतरवले. आता काय? मला असं करायला नको होतं. स्वतःचं काम स्वतः बिघडवले आहे मी. आणि असे म्हणत ती विचित्र चेहरे करून वर पाहू लागली. मग दुसऱ्याच क्षणी ती रागवलेल्या चेहऱ्याने म्हणाली, ही सगळी तुमची चूक आहे बाप्पा. मी तुम्हाला नोकरी मिळवून देण्याबद्दल बोलले होते आणि तुम्ही इंटरव्ह्यू न देता मला गेट पास देण्याचा विचार करत आहात का?
पण मी त्याच्याबद्दल ज्या पद्धतीने बोलले, नोकरी देण्याबद्दल विसरून जा. तो मला इतका आदर देईल की दुसरी कोणतीही कंपनी मला नोकरीही देणार नाही. म्हणजे तुम्ही माझ्यासारख्या निष्पाप भक्तांच्या आयुष्यात इतक्या मोठ्या बौद्धिक अडचणी निर्माण करणाऱ्यांना कसे पाठवता? पण आता मला इंटरव्ह्यूसाठी जायचे नाही आहे, तरी मला जावे लागेल. कामाची गरज आहे, पण मला नोकरी मिळणार नाही, गॅरंटी आहे. मी फक्त सॉरी तरी म्हणेन, असं म्हणत तिने चेहरा बारीक केला. रिसेप्शनिस्ट जी तिच्याकडे विचित्र नजरेने पाहत होती, रेवा तिच्याकडे आली आणि वंशच्या ऑफिसचा रस्ता विचारला आणि त्याच्या ऑफिसकडे गेली. वंशच्या केबिनमध्ये तो केबिनमध्ये प्रवेश करताच वंश त्याच्या खुर्चीवर बसला आणि दर्शकडे पाहत म्हणाला, ही फाईल मी बघतो, इथेच ठेव आणि लवकरात लवकर रिसेप्शनवर खाली भेटलेली ती मुलगी आणि माझ्याशी टक्कर मारलेले पांढरी चुडीदार घातलेली तिच्याबद्दल शक्य तितकी इन्फॉर्मेशन मिळव, पर्सनल, प्रोफेशनल, एव्हरीथिंग. पण आधी तिने इथे पाठवलेला तिच्या शिडी मला दे. Get it fast. आणि तो हे बोलत असताना त्याच्या चेहऱ्यावर तीव्र राग दिसत होता. हे पाहून दर्शने त्याच्या मित्राच्या मूडमध्ये आला आणि त्याला पाण्याचा ग्लास दिला आणि म्हणाला, अरे यार, त्या बिचाऱ्या मुलीने काय केले आहे? ती खूप निष्पाप दिसत होती. आता तुला तिच्याशी काय प्रॉब्लेम? ती जी आजच ऑफिसमध्ये आली आहे की तू तिच्यावरही हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहेस? निदान त्या नवीन मुलीला थोडा वेळ तरी सोड. वंश, पाणी पिऊन थोडे शांत हो. तुला थोडे शांत व्हायला हवे. हे ऐकून वंशने पाण्याचा ग्लास घेतला आणि त्याला म्हणाला, तू वेडा आहेस का? मी तिच्यावर का हल्ला करेन? वंश शिंगाणे इतके कमी दर्जाचे नाहीत. आणि सर्वात पहिले मी कधीही मुलींवर हल्ला करत नाही. मी फक्त त्यांना ग्रीन सिग्नल देतो आणि त्या आपोआप माझ्याकडे आकर्षित होतात, कारण मी मुलींशी फ्लर्ट करण्यात माझा वेळ वाया घालवत नाही. शेवटी या मुलींना फसवाफसवीशिवाय दुसरे काय माहीत आहे आणि त्यांना फक्त पाठीत वार करणे. आणि तो हे बोलत असताना वंशच्या चेहऱ्यावर एक वेगळीच वेदना दिसली. त्याने पुढच्याच क्षणी ते अतिशय हुशारीने लपवण्याचा प्रयत्न केला, पण तो त्याच्या जवळच्या मित्राच्या नजरेपासून ते लपवू शकला नाही. दर्श मनात म्हणाला, मला माहीत आहे तू असं नव्हतास वंश, पण काही निर्लज्ज आणि निर्दयी लोकांनी तुला असं बनवलं. पण मला खात्री आहे एके दिवशी आपण सर्वजण आपला जुना वंश परत मिळवू. आणि हे विचार करत तो हसला आणि वंशला म्हणाला, तर मिस्टर शिंगानिया त्या मॅडमच्या प्रेमात पडले आहे का?
त्याला तिची पर्सनल इन्फॉर्मेशन हवी आहे. ती आमची वहिनी होणार आहे का? आणि आमच्या डिअर आजीची इच्छा पूर्ण होणार आहे शेवटी. मुद्दामून असं बोलून त्याने मूड थोडा हलकं करण्याचा प्रयत्न केला. हे ऐकून वंशने एकदा दर्शकडे पाहिले, मग मोठ्याने तो जोर जोरात हसायला लागला आणि थोड्या वेळाने स्वतःला शांत करत तो म्हणाला, असं कधीच होणार नाही, कारण ह्या जगात प्रेमापेक्षा जास्त धोका काहीही नाही आणि मी वंश शिंगानियाला असल्या भ्रमात राहण्याची सवय नाही. तर तुझी दिवसा स्वप्न पाहणे थांबव आणि आधी इथून तिचे CD घे, मग मला आज रात्रीपर्यंत तिची पर्सनल इन्फॉर्मेशन हवी आहे, म्हणून आधी त्या मुलीला माझ्याकडे पाठव, मी स्वतः तिची इंटरव्ह्यू घेईन. आणि हे सांगताच त्याच्या चेहऱ्यावर एक राक्षसी हास्य उमटले. ते हास्य पाहून दर्श मनात म्हणाला, आता त्या बिचाऱ्या मुलीचे काय होईल हे देवालाच माहिती. तो मान हलवत बाहेर पडला.